हाय हॅलो नमस्कार. तर चला माझा इथं स्वयंपाक चालू आहे. स्वयंपाकात चालू आहे आता भाजी चपाती वगैरे. इकडे माझी भाजी चपाती चालू. आणि इथे स्वरा कुठे गेली? स्वरा स्वरा आज स्वराच्या पप्पा घरी.
हॅलो. हा, तिथनं सरळ आहे, कैलास जेवण फॅक्टरीच्या इथं पुढं सरळ. सरळ आला की जिथं रोड संपल ना, एक डावीकडे एक उजवीकडे, उजवीकडे वरच्या बाजूला सरळ.
आणि आज काय ना स्वराचे काका येणार.
हा, राईटला वरती यायचंय सरळ.
काका म्हणजे काकांचा मुलगा पण आहे ना, मग स्वरा त्याला भाऊबीज करते.
हॅलो.
मग त्यांना संडेला नाही यायला गावला कारण रविवार होता, त्यांचं काही काम होतं, ते बाहेर गेले होते. मग म्हटले आज येतो, मग ते आज येणार. असं तीन दिवस झालं, रविवारी एकदा भाऊबीज, सोमवारी एकदा आणि आज बुधवारी एकदा. मला चालायचं भाऊबीज आहे म्हटलं. काही भाजी इकडे चालायचं ते मला ते चिकन बनवलं ना खूप त्रास झाला, तर प्रमाणाबाहेर असं त्रास व्हायला लागले, विचारायचंच नाही. एक साईड चिकन बनवलं, पहिले कलेजे बनवले. ते मी माझ्यासाठी आधी काहीच नाही केलं, सगळे जेवण केलीत ना मग काहीतरी घालते. मला आता ते असं त्रास व्हायला लागले की विचारायचं नाही. आता इथं चपाती चालू आहे, ते पहिले घेते करून. तर ते भाऊ पण येतात, भाऊ आले अर्धेच. गोलू गोलू
सारा माझ्याकडे बघून असते. वळायला पण ओवळ.
असं पकड पकड, ताट नीट पकड, सोड. ताट.
पकड की नीट, मी सोडते ना मग. दे संपत म्हणजे बघतो बघ आता. परत तो बघतोय त्याला आधी त्याला याला एक याला पण कर आता.
बोलायला बरं की हा ना.
थांब, देते देते तुला पण देते. हे
सुपारी आहे.
ते दादाच्या पोरग्यासारखं का
हा.
त्याच्या वागतो हे टाक हळदीच्या अक्षर. त्याला पण बरोबर या हाताने या हाताने त्याला कुंकू लागलं ना मग. हा
बाकी नको भरू.
अगं थोडस थोडस खोबरं अख्खीच सांगतेस तू.
हा
नंतर हे कर, मी तुला बंद करणार.
इकडं बघ ना. हे बघ इकडं बघ स्वरा. हा गो स्वरा.
सर थांब, सर थांब.
काकाकडं बघ.
हे बघ थांब, हे लाव, हे घे, हे लाव, हे बाय.
बोलू. हा इकडं आहे.
तुम्ही बांधा नाही तर तिने हे केलं ना.
सर हात लाव ना. हे बघ इकडे गच्च नाही ठेवलं.
बोलू. स्माईल. इकडं बघ, इकडं बघ, इकडं.
काकाकडं बघ.
हा हा इकडंच बघ आता. स्माईल. हा इकडं बघा.
हे बघा, जरा जवळ हो, तू जरा जवळ आहे.
हाय नमस्कार. आता रात्रीचे वाजलेले पावणे बारा आणि माझा तास अवतार आहे, कारण सगळे गेले जेवण. मग असतोय मग जेवण गेले, त्याच्या खाली मिटिंगला गेले आणि माझा तास अवतार झाला. झोप आली मला खूप. आणि इथं घेतलं होतं मी काम करायला, काय करणार होते तर ते तुम्हाला नक्की नेक्स्ट व्हिडिओ दाखवणार आहे. आणि दाखवते मी इथे काय करायला घेतले घेतलं होतं मगाशीच करायला.
तर तुम्ही तो व्हिडिओ, मी जे व्हिडिओ दाखवते ना नक्की पूर्ण पहा. आणि ज्या व्हिडिओनं तुम्ही खो खरंच मला अपेक्षा पण नव्हती तुम्ही हळूहळू जे व्हिडिओ पाहायला लागला, ज्या तुमच्या मुलं मला थोडं थोडं ना व्ह्यू यायला लागलेत, त्यामुळं खूप खूप मनापासून धन्यवाद व्हिडिओ पाहता त्यामुळं. आणि हा जो युजफुल व्हिडिओ मी पा बनवते ना, जे कोणतेही व्हिडिओ बनवते ना मी स्वतःसाठी वापरते त्याच गोष्टी मी तुम्हाला दाखवते आणि नक्की तुम्ही ते व्हिडिओ पाहत जा. आता तसाच हा एक युजफुल व्हिडिओ आहे, तर तो मी तुम्हाला काय होतो नक्की सांगेन, जो मीही घरी बनवते. आता चला म्हटले मी पण बनवणार होते, माझ्याकडे पण संपलं होतं, मी पण बनवणार होते, म्हटलं तुमच्याबरोबर ते शेअर करावं, कारण प्रत्येकाच्या घरी ते अवेलेबल असतं आणि प्रत्येकाकडे लागतं त्या गोष्टी, त्यामुळे म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करते. तर तो नंतर तुम्हाला येईल व्हिडिओ आणि पूर्ण वॉच करा. आणि तुम्ही ते व्हिडिओ तुम्हाला शिवांश मागून बोलते, तुम्ही यूज केल्यानंतर तुमच्या तो मित्रपरिवाराला पाठवत जावा, म्हणजे तुम्हा त्यांनाही कोणतीही टाकाऊ टिकाऊ गोष्ट करता आहे. तर चला मग बाय बाय. आता रात्रीचे पावणे बारा वाजले, थोडंसं व्हिडिओचं बघते, ह्याला हांतरून देते या दोघांना आधी, आणि अजून मस्ती चालू आहे त्या दोघांची. रात्री एक दोन वाजलं तरी असं कंदारा घालत असते, झोपत म्हणून नाही, आणि त्यामुळे मला एक करू देत नाही, मग मला एडिटिंगला बसावं लागेल. नको पाया पडशी हो पिलू, दार उघड गं जरा, वारा गरम होते लय, दार लावला तर मी. चला मग बाय बाय. दीदी बाबा कर.
Bye bye. Bye bye.
नाही हां, असं जरा लांब आहे असं. हां bye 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 bye.
Bye bye. आता लाभच.